Urali Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
राज्यात आरक्षणाचा वाद पेटला असताना मराठा आणि ओबीसी नेते आमने सामने आले. विशेष म्हणजे मराठा आरक्षणासाठी लढा देणारे उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी शांतता रॅलीच्या माध्यमातून सरकारला इशारा देत समाजाला आवाहन केलंय. त्यामुळे आरक्षणाचा वाद नेमका कसा सुटणार, या वादावर मार्ग कसा निघणार असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यातच आता वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मोठी घोषणा केली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील सुभेदारी शासकीय विश्रामगृहावर आयोजित पत्रकार परिषदेतून त्यांनी राज्यात आरक्षण बचाव यात्रा काढण्यात येणार असल्याचं म्हटलंय. प्रकाश आंबेडकर नेमकं काय घोषणा करतील याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही घोषणा असेल का, राजकारणात या घोषणेमुळे मोठी उलथापालथ होणार का, असे तर्कवितर्क लढवले जात होते. मात्र आपण आरक्षण बचाव यात्रा काढणार असल्याची घोषणा प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. राज्यातील मराठा ओबीसी आरक्षण वादाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी आपली भूमिका जाहीर केली आहे. SC, ST आणि ओबीसींच्या आरक्षण हक्कासाठी आपण आरक्षण बचाव यात्रा काढणार आहोत अशी घोषणाच त्यांनी आज केली. ओबीसींचा लढा ओबीसी संघटनांनी लढावा असंही प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. यात्रेतील प्रमुख मागण्या: ओबीसींच्या आरक्षण वाचलं पाहिजे, SC ST विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप डबल झाली पाहिजे, ओबीसींच्या विद्यार्थ्यांना सुद्धा SC STची स्कॉलरशिप तशीच्या तशी लागू झाली पाहिजे, घाईगर्दीमध्ये कास्ट फॉर्म इश्यू करण्यात आला आहे तो रद्द करण्यात यावा, जे कुणबी आहेत त्यांना आरक्षण मिळणारच, आरक्षणात SC ST आणि ओबीसींना पदोन्नती मिळाली पाहिजे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.